अर्जुन म्हणाला हे कृष्ण तुम्ही कर्मे टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता तेव्हा या दोहोंपैकी माझ्यासाठी अगदी निश्चित कल्याणकारक जे एक साधन असेल ते सांगा भगवान श्रीकृष्ण म्हणाले कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही परमकल्याण करणारेच आहे परंतु या दोहोतही संन्यासाहून कर्मयोग साधण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे हे, हे महाबाहो अर्जुना जो मनुष्य कोणाचा द्वेष करीत नाही आणि कशाची अपेक्षा करीत नाही तो कर्मयोगी नेहमीच संन्यासी समजावा कारण रागद्वेष इत्यादी द्वंद्वांनी रहित असलेला मनुष्य सुखाने संसारबंधनातून मुक्त होतो वर सांधितलेले संन्यास आणि कर्मयोग वेगवेगळी फळे देणारे आहेत असे मूर्ख लोक म्हणतात पंडित नव्हेत कारण दोहोंपैकी एकाच्या सुद्धा उत्तम प्रकारे स्थित असलेला मनुष्य दोहोंचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त होतो ज्ञानयोग्यांना जे परमधाम प्राप्त होते तेच कर्मयोग्यांनाही प्राप्त होते म्हणून जो मनुष्य ज्ञानयोग आणि कर्मयोग हे फळाच्या दृष्टीने एकच आहे असे पाहतो तोच ख्या अर्थाने पाहतो परंतु हे महाबाहो अर्जुन कर्मयोगाशिवाय मन इंद्रिये व शरीर यांच्याकडून होणाऱ्या सर्व कर्मांच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग होणे कठीण आहे आणि स्वरूपाचे चिंतन करणारा कर्मयोगी परब्रह्म परमात्म्याला फार लवकर प्राप्त होतो ज्याचे मन स्वतःच्या ताब्यात आहे जो इंद्रियनिग्रही आणि शुद्ध अंतःकरणाचा आहे तसेच सर्व सजीवांचा आत्मरूप परमात्मा ज्याचा आत्मा आहे असा कर्मयोगी कर्मे करून ही अलिप्त राहतो संख्यायोगी तत्ववेद्या ने पहात आता ऐकत आता स्पर्श करीत आता वास घेत आता भोजन करीत आता चालत आता झोपत आता श्वासोच्छ्वास करीत आता बोलत आता ताकित आता घेत आता तसेच डोळ्यांनी उघडझाप करीत असताना ही सर्व इंद्रिये आपापल्या विषयात वावरत आहे असे समजून नेहसंशय असे मानावे की मी काहीच करीत नाही जो पुरुष सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण करून आणि आसक्ती सोडून कर्मे करतो तो पुरुष पाण्यातील कमलपत्राप्रमाणे पापाने लिप्त होत नाही कर्मयोगी ममत्वबुद्धी सोडून केवळ अंतःकरणाच्या शुद्धीसाठी इंद्रिये मन बुद्धी आणि शरीर यांच्याद्वारे आसक्ती सोडून कर्म करतात कर्मयोगी कर्मांच्या फळांचा त्याग करून प्राप्तीरूप शांतीला प्राप्त होतो आणि कामना असलेला पुरुष कामनांच्या प्रेरणेमुळे फळात आसक्त होऊन बद्ध होतो रंतहकरण ज्याच्या ताब्यात आहे असा सांख्ययोगाचे आचरण करणारा पुरुष कोणतेही कर्म करणारा किंवा करविणारा होताच नऊ दरवाजांच्या शरीरूपी घरात सर्व कर्मांचा मनाने त्याग करून आनंदाने सच्चिदानंदघन परमात्म्याच्या स्वरूपात स्थित राहतो परमेश्वर मनुष्यांचे पण कर्मे आणि कर्मफलांशी संयोग उत्पन्न करीत नाही तर प्रकृतीच खेळ करीत असते सर्वव्यापी परमेश्वरही कोणाचेही पापकर्म किंवा पुणेकर्म स्वतःकडे घेत नाही परंतु अज्ञानाने ज्ञान झाकले गेले आहे त्यामुळे सर्व अज्ञानी लोक मोहित होतात परंतु ज्यांचे ते अज्ञान परमात्मज्ञानाने नाहीसे झाले आहे त्यांचे ते ज्ञान सूर्याप्रमाणे त्या सच्चिदानंद घन परमात्म्याला प्रकाशित करते ज्यांचे मन व बुद्धी तद्रूप झालेली आहे आणि सच्चिदानंद घन परमात्म्यातच ज्यांचे नित्य ऐक्य झाले आहे असे ईश्वरपरायण पुरुष ज्ञानाने पापरहित होऊन परमगतीला प्राप्त होतात ते ज्ञानी पुरुष विद्या व विनय यांनी युक्त असलेल्या ब्राह्मण गाय हत्ती कुत्रा आणि चांडा या सर्वांना समदृष्टीनेच पाहतात ज्यांचे संभावात स्थिर झाले आहे त्यांनी या जन्मीत संपूर्ण संसार जिंकला कारण सच्चिदानंद घन परमात्मा निर्दोष आणि सम आहे म्हणून ते सच्चिदानंद घन परमात्म्यातच स्थिर असतात जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही तो स्थिर बुद्धी असलेला संशयरहित ब्रह्मवेत्ता पुरुष सच्चिदानंद घन परब्रह्म परमात्म्यात ऐक्यभावाने नित्यस्थित असतो ज्याच्या अंतःकरणाला बाहेरील विषयांची आसक्ती नसते असा साधक आत्म्यात असलेल्या ध्यानामुळे मिळणाऱ्या सात्विक आनंदाला प्राप्त होतो त्यानंतर तो सच्चिदानंद घन परब्रह्म परमात्म्याच्या ध्यानरूप योगात ऐक्यभावाने स्थिती असलेला पुरुष अक्षय आनंदाचा अनुभव घेतो जे हे इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्वभोग आहे ते जरी विषयी पुरुषांना सुखरूप वाटत असले तरी तेही दुहखालाच कारण होणारे आणि अनित्य आहे म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना बुद्धिमान विवेकी पुरुष त्यात रंप नाही जो साधक या शरीरात शरीर पडण्याआधीच कामक्रोध यांमुळे उत्पन्न होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो तोच योगी होय आणि तोच सुखी होय जो पुरुष अंतरात्म्यातच सुखी आत्म्यातच रमणारा आणि आत्म्यातच ज्ञान मिळालेला असतो तो सच्चिदानंद घन परब्रह्म परमात्म्यासह ऐक्यभावाला प्राप्त झालेला सांख्ययोगी शांत ब्रह्माला प्राप्त होतो ज्यांचे सर्व पाप नष्ट झाले आहे ज्यांचे सर्व संशय ज्ञानामुळे फिटले आहे जे सजीवमात्रांच्या कल्याणात तत्पर आहेत आणि ज्यांचे जिंकलेले मन निश्चलपणे परमात्म्यात स्थिर असते ते ब्रह्मवेत्ते शांत ब्रह्माला प्राप्त होतात कामक्रोध मावळलेले मन जिंकलेले परब्रह्म परमात्म्याचा साक्षात्कार करून घेतलेले जे ज्ञानी पुरुष असतात त्यांच्या सर्व बाजूंनी शांत परब्रह्म परमात्माच परिपूर्ण भरलेला असतो बाहेरच्या विषयभोगांचे चिंतन करता ते बाहेरच ठेवून दृष्टी भुव्यांच्या मध्यभागी स्थिर करून तसेच नाकातून वाहणारे प्राण व अपान सम करून ज्याने इंद्रिये मन व बुद्धी जिंकली आहे असा मोक्षतत्पर मुनी इच्छा भय आणि क्रोध यांनी रहित झाला की तो सदोदित मुक्तच असतो माझा भक्त मला सर्व यज्ञ आणि तपांचा भोगता सर्व लोकांच्या ईश्वरांचाही ईश्वर सजीव सुहृद अर्थात स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी असे तत्वत समजून शांतीला प्राप्त होतो अशा प्रकारे गीताध्याय पाचवा अर्थसार आहे मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद